अखेर निटूर ग्रामपंचायतला टाळे ठोकण्याचा इशारा.
ಇನ್ನು ರಾಮಚಂದ್ರ ಪಾಟೀಲ್ ಅವ್ರಿಗೆ ನ್ಯಾಯನೂ ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ. ಇವತ್ತಿಗೆ ಐದು ದಿವಸ ನಿಟ್ಟೂರು ಪಂಚಾಯತಿಯಲ್ಲಿ ಕೂತಿದ್ರು, ಆರು ದಿವಸ ಪಂಚಾಯತಿ ಕೂತಿದ್ರು, ಅವ್ರಿಗೆ ನ್ಯಾಯನೇ ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ. ಇವತ್ತು ಅವ್ರಿಗೆ ಮೂರು ಗಂಟೆ ಒಳಗೆ ಲೇಖಿ ಪಂಚಾಯತಿ ಅವ್ರು ಬರ್ದು ಕೊಡಿದ್ರೆ ನಾಳೆ ಪಂಚಾಯತಿಗೆ ನಾವು ಕುಲುಪ್ ಹಾಕಿ ಚಟ್ಟಾಗಿ ಹಾಕಿ ಬಂದ್ ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತೇಳಿ ಏನೋ. ಮತ್ತೆ ಆದಷ್ಟು ಏನು ಪಿ ಡಿ ಒ ಪಿ ಡಿ ಒ ಬರ್ದು ಕಳ್ಸಿ ಕೊಡ್ಬೇಕು. ಮೂರು ಗಂಟೆ ಒಳಗೆ ಮೂರು ಗಂಟೆ ಒಳಗೆ ಕೊಟ್ಟಂದ್ರೆ ನಾಳೆ ನಾವು ಹಾಕಿ
प्रभुनगरच्या रामचंद्र पाटलाच्या मदतीला धावून आल्या अनेक संघटना, दलित पिछडा वर्ग, शिवप्रतिष्ठान, बजरंग दल व चौकीदार संघटना. गेल्या अठ्ठावीस फेब्रुवारीपासून आपल्या सहकुटुंब व जनावरासहित निट्टूर ग्रामपंचायतच्या समोर आपला संसार मांडला, पण त्यांना न्याय काय मिळेना. त्रस्त झालेल्या रामचंद्र पाटलांना न्याय मिळवून देण्यासाठी अनेक संघटना निट्टूर ग्रामपंचायतला टाळे ठोकण्याचा इशारा दिला आहे. पी डी ओ, ग्रामपंचायत सदस्य, सेक्रेटरी यांची तारांबळ उडाली आहे. गलतान कारभार चव्हाट्यावर येण्याची भीती त्यांना लागून राहिली आहे.
ಬಿಟ್ರೆ ಇವ್ರೇನು ಮಾಡ್ತಾರೆ ಪಂಚಾಯತಿ ಪ ಇದಕ್ಕೆ ಇವ್ರೇನು ಹೋರಾಟ ಮಾಡಿದ್ರೆ ಇವ್ರಿಗೇನು ಅನಾಹುತ ಆಗತೈತಿ, ಇದಕ್ಕೆಲ್ಲ ಪಂಚಾಯತಿಯವ್ರ ಕಾರಣ. ಇವ್ರಿಗೆ ಆದಷ್ಟು ಬೇಗನೆ ನ್ಯಾಯ ಕೊಡಿಸ್ಕೊಡ್ಬೇಕು ಪಂಚಾಯತಿ ಅವರು, ಅದಿಷ್ಟು ಹೇಳ್ತಾರೆ.
ತಾವ್ಯಾರು?
ನಾವು ಹನುಮಂತ ಕಾಶಾಪುರ್ಲ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ಅಧ್ಯಕ್ಷರು, ದಲಿತ ಸಮಾಜ.
ನಿಮ್ಮ ನಿಮ್ಮ ಏನಪ್ಪ ಪಾತ್ರ ಇದೆ ಅದ್ರಾಗ?
ಇವ್ರಿಗೆ ಬೆ ಇವ್ರಿಗೆ ನ್ಯಾಯ ಸಿಗುವವರೆಗೆ ನಾವು ಇವ್ರಿಗೆ ಬೆಂಬಲ ಇರ್ತೇವೆ ಇರ್ತೇವೆ.
ಬೆಂಬಲ.
ಇನ್ನು ರಾಮಚಂದ್ರ ಪಾಟೀಲ್ ಅವ್ರಿಗೆ ನ್ಯಾಯನೂ ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ. ಇವತ್ತಿಗೆ ಐದು ದಿವಸ ನಿಟ್ಟೂರು ಪಂಚಾಯತಿಯಲ್ಲಿ ಕುಂತಿದ್ರು, ಆರು ದಿವಸ ಪಂಚಾಯತಿ ಕೂತಿದ್ರು, ಅವ್ರಿಗೆ ನ್ಯಾಯನೇ ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ. ಇವತ್ತು ಅವ್ರಿಗೆ ಮೂರು ಗಂಟೆ ಒಳಗೆ ಲೇಖಿ ಪಂಚಾಯತಿ ಅವ್ರು ಬರ್ದು ಕೊಡಿದ್ರೆ ನಾಳೆ ಪಂಚಾಯತಿಗೆ ನಾವು ಕುಲುಪ್ ಹಾಕಿ ಚಟ್ಟಾಗಿ ಹಾಕಿ ಬಂದ್ ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂತೇಳಿ ಹೇಳ್ತೇನೋ. ಮತ್ತೆ ಆದಷ್ಟು ಏನು ಪಿ ಡಿ ಒ ಪಿ ಡಿ ಒ ಬರ್ದು ಕಳ್ಸಿ ಕೊಡ್ಬೇಕು. ಮೂರು ಗಂಟೆ ಒಳಗೆ ಮೂರು ಗಂಟೆ ಒಳಗೆ ಬರ್ದು ಕೊಡ್ತೇವೆ ಅಂದ್ರೆ ನಾಳೆ ನಾವು ಹಾಕಿ ಹಾಕ್ಬಿಡ್ತೇವೆ.
PDO बाहेर येत नाही सांगतोय.
ಎಲ್ಲರಿಗೂ ಮತ್ತೆ khanapur ತಾಲೂಕಿನಾಗ ಪೈಲಿ ಟೈಮ್ ದನಗಳು ಕರುಗಳು ತೊಗೊಂಡು ನ್ಯಾಯ ಸಂಬಂಧ ಕೂತಿದ್ರು. khanapur ತಾಲೂಕು ಅಬ್ರು ಹೋದಂಗ ಮಾಡಿ ಪಂಚಾಯತ್ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ಪಂಚಾಯತಿ ಬಾ ನಿಟ್ಟೂರು ಪಂಚಾಯತಿ ಗ್ರಾಮ ಮಾಡಿದ.
त्यावर अन्याय झालेला जो आहे तो आता दोन वर्षे त्यांनी गव्हर्मेंट नियमाप्रमाणे त्यांचं जे घर आहे ते लांबी रुंदी वगैरे मोजून किंवा काहीतरी त्यांना द्यायला पाहिजे.
ಒರಿಜಿನಲ್
पडायला लागलं आहे घर, नवीन बांधायचं आहे, त्यामुळे त्याला त्यांनी ग- ग्रामपंचायतीनं आत्तापर्यंत ते तशा पद्धतीचं हे घेतलेलं नाही आणि त्यासाठी त्यांचं आंदोलन चालू आहे ग्रामपंचायत निट्टूरच्या पंचायतसमोर. आणि तिथं आज एक सकाळी अपघात म्हणजे थोडंसं हे झाल्यामुळे त्यांची मंडळी वगैरे.
तुमची भूमिका काय असणार आहे?
माझी भूमिका त्यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीशी आहे आणि न्याय मिळवून
तुम्ही कुठल्या संघटनेशी संलग्न आहात का फक्त स्वतः हे आहे?
मी पक्षाचा किंवा संघटनेचा हा प्रश्न नाही आहे, समाजसेवा हा माझं मेन कार्य आहे महत्त्वाचं. त्यामुळे समाजसेवक या नात्याखाली मी त्यांना संपूर्ण पाठिंबा देणार. आणि संघटना आहे आमची संघटना चौकीदार संघ khanapur taluka, त्याचा पाठिंबा आहे.
त्याचा पाठिंबा आहे का?
आणि.
ह्या प्रसंगी दलित पिछडावरचे राज्याध्यक्ष हनुमंत गुटलार, शिवप्रतिष्ठानचे ज्ञानेश्वर गेजपतकर, सतीश गुरव, परशुराम गुरव, करण पाटील व अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. बजरंग दल माजी khanapur अध्यक्ष नंदकुमार निट्टूरकर, चौकीदार संघटना जिल्हा अध्यक्ष महेश थोरगल, khanapur taluka उपाध्यक्ष नारायण कदम, मुरलीधर पाटील कोडगाई व समाजसेवक गोविंदराव किरमटे व अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. Kumuda T V bureau news, Nittur.